निजामकालीन इनामी जमीन मदतमास आणि खिदमतमास या विषयाचा प्रश्न अखेर मार्गी लागला आहे. नांदेड शहरातील तीनशे पन्नास एकरवरील एक लाख मालमत्ताधारकांना शासनाने दिलासा दिला आहे. या मालमत्ताधारकांना मागील अनेक वर्षापासून पन्नास टक्के कर शासनाने लावला होता, परंतु हा कर या मालमत्ताधारकांना परवडणारा नव्हता. या संदर्भात आमदार बालाजी कल्याणकर यांनी शासनाकडे पाठपुरावा केला. अखेर या मालमत्ताधारकांना दिलासा मिळाला असून पन्नास टक्के ऐवजी आता पाच टक्के कर भरण्याची सवलत शासनाने दिली आहे. त्यामुळे या मालमत्ताधारकांच्या वतीने आमदार बालाजी कल्याणकर यांचा सत्कार करून त्यांचे आभार मानले. नांदेड रेल्वे स्टेशनपासून कल्याणकर यांची रॅली काढली. या रॅलीत मालमत्ताधारक मोठ्या संख्येने सहभागी झाले होते.
रेग्युलर करून घ्यायचं असेल तर त्या टॅक्स भरल्याशिवाय रेग्युलर होत नाही नेहमी. जेव्हा दोन हजार पंधराला जी आर काढला त्यावेळेस पन्नास टक्के टॅक्स असा लागू केलता आणि रेग्युलर करण्यासाठी त्यावेळेस हे परवडणारी गोष्ट नव्हती. त्याच्यामुळं ही पाठपुरावा केला महाराष्ट्र शासनाकडे. त्यावेळेस स्वतः फडणवीस साहेबांनी सुद्धा मिटिंग घेतली. त्यावेळेस असं ठरवण्यात आलं मुख्यमंत्री साहेबांनी त्यांनी की बुवा मालधारकाकडून पाच टक्के टॅक्स वसूल करण्यात यावा आणि त्यांना रेग्युलर रेग्युलर करण्यात देण्यात यावी असं सांगितलं. त्यावेळेस कॅबिनेटला कालच्या कॅबिनेटला विषय आला. त्यावेळेस स्वतः मुख्य सचिव सुद्धा म्हणजे अडचणी येत होत्या काही. त्यावेळेस मुख्यमंत्री साहेबांना मी स्वतः सांगितलं, साहेब आपलं ते महत्त्वाचा विषय हे कॅबिनेटला आणणं जरुरी आहे. आणि त्यावेळेस कॅबिनेटला आणला. त्यावेळेस महाराष्ट्र शासनाने जे मुख्यमंत्री साहेबांनी हा विषय मार्ग काढला आणि त्यांच्या सर्व याच्यावर समिती नेमली होती उच्चस्तरीय. या समितीने सुद्धा त्यांना अहवाल पॉझिटिव्ह पाठवला, त्याच्याबद्दल मी आभार मानतो आणि सर्व कॅबिनेट सर्व सदस्य मंत्र्यांचं आभार मानतो. तसेच महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री अशोकराव चव्हाण साहेबांनी सुद्धा त्यावेळेस मी जेव्हा मागणी केली त्यावेळेस सुद्धा त्यांनी सुद्धा स्वतः काही आमदारांनी मला समर्थन दिलं आणि ह्या विषय मार्ग लागला. त्याच्याबद्दल खूप खूप मी या शासनाचं, मुख्यमंत्री साहेबाचं आणि उपमुख्यमंत्री साहेबाचं आणि मंत्री महोदय महसूल मंत्री साहेबाचं आभार मानतो मनातून. आणि माझं सर्व समितीने आज मगनपुरा या समितीने माझं स्वागत केलं, त्यांचं मी सगळ्या मनातून आभार मानतो.
किसान फॅशन मॉलचा आषाढ आश्चर्य sale. Men, women and kids wear वर up to sixty percent discount आणि डिझायनर साड्या फक्त तीनशे रुपये kilo.
Kisan fashion mall, I T I Chowk, Nanded, Vasmat road, Parbhani, Shahu Chowk, Udgir.